प्रभाग क्रमांक आठ मध्ये वेदिका पाटणकरांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. त्र्यंबकेश्वरच्या विकासासाठी धनुष्यबाणला वाढता जनसमर्थन. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचा बिगुल वाजला असून प्रभाग क्रमांक आठ मध्ये शिवसेना शिंदे गट पक्षाकडून अधिकृत उमेदवार वेदिका समीर पाटणकर यांच्या उमेदवारीला उल्लेखनीय गती मिळत आहे. धनुष्यबाण चिन्हावर त्या रणकंदनात उतरल्या असून त्यांच्या प्रचाराला नागरिक, महिला आणि युवकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. वेदिका पाटणकर यांनी त्र्यंबकेश्वर नगरीचे सुशोभीकरण, लेक परिसराचा दर्जेदार विकास आणि त्याला पर्यटनाच्या नकाशावर ठळकपणे उभे करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. महिलांना स्वावलंबी बनवणे, तळागाळातील सरकारी योजना प्रभावीपणे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे तसेच युवकांसाठी रोजगार संधी उपलब्ध करून देणे हे त्यांचे प्रमुख प्रचारबिंदू ठरत आहे. उद्योजकतेला चालना देण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याच्या त्यांच्या तयारीने मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर नगरीचा सर्वांगीण विकास वेगाने होईल, तसेच आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे भव्य विकास कामांना गती मिळेल असा विश्वास वेदिका समीर पाटणकर यांनी व्यक्त केला. यापूर्वी नगरसेवक म्हणून कार्यरत असताना समीर पाटणकर यांनी केलेल्या उल्लेखनीय विकास कामांचा नागरिकांमध्ये आजही चांगला ठसा आहे. विशेषतः घरकुल योजना मोठ्या प्रमाणावर प्रथमच त्र्यंबक नगरीत आणण्याचे श्रेय त्यांना जाते. याच कार्याचा लाभ वेदिकाताईंना मोठ्या जनाधाराच्या रूपाने मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. सध्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये त्यांच्या पदयात्रा, घरदार संपर्क मोहीम आणि संवाद सभांना महिलांसह तरुणांचा उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळत असून निवडणूक प्रचाराला गती मिळत आहे. याबाबत अधिक माहिती वेदिका समीर पाटणकर यांनी दिली आहे.
ताई, शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक आठ मधून आपण उमेदवारी लढवित आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी वेदिका समीर पाटणकर, प्रभाग क्रमांक आठ ब मधनं उमेदवारी करत आहे. शिवसेना धनुष्यबाण ही निशाणी घेऊन मी उमेदवारी करत आहे.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये सध्या कुठल्या समस्या आहे आणि निवडून आल्यानंतर तुम्ही त्या कशा पूर्ण करणार आहात ताई?
मी फक्त प्रभाग क्रमांक आठच नाही तर पूर्ण गावाच्या पातळीवरती या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छिते की या गावामध्ये बऱ्याच लेक वगैरे आहेत, तर त्याचं सुशोभीकरण करणं किंवा ते पर्यटन स्थळ म्हणून घोषित होणं ह्या माझा प्रयत्न असेल.
ताई, महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही कोणते उपक्रम राबवणार आहात?
महिलांसाठी जे आहे त्यांना नवीन प्रगतीपथावर नेण्याचा विचार आहे आणि नवीन जे तरुण युवक जे आहेत त्यांना रोजगार निर्मिती करण्याची माझी मानस आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या विकासाबाबतची भूमिका जनतेपर्यंत कशी पोहोचवणार आहात, का सांगाल?
आपले जे शिंदे साहेब आहेत त्यांच्याकडे नगर विकास खातं असल्यामुळेच नगरीचा विकास करण्यासाठीच मी तत्पर आहे.
विकास कामांमध्ये पारदर्शकता ठेवण्यासाठी तुम्ही कोणते पावलं उचलणार आहात?
आगामी सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवरती जे आम्ही नगरीचा विकास करणार आहोत तो विकासच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
महिला नगरसेविका म्हणून महिलांच्या प्रश्नांना वेगळ्या पद्धतीने हाताळण्याचा तुमचा काय दृष्टिकोन आहे?
आमच्या शिंदे साहेबांकडनं आलेल्या शासनाच्या सगळ्या योजना मी महिलांपर्यंत पोहोचवणार आणि याच विषयावरती माझा जास्त फोकस असणार आहे.
या अगोदर देखील समीर दादा या ठिकाणी नगरसेवक होते. अनेक विकास कामे त्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागात झाली आहे. काय सांगाल?
अ, माझे पती अ, समीर पाटणकर आपल्या सगळ्यांचे परिचित आहेच. ते मागच्या वर्षी नगरसेवक सुद्धा होते. त्यांनी या अ, त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये घरकुल ही योजना सगळ्यात प्रथम आणलेली आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न तुमच्या प्रत्येकापर्यंत सोडवण्यासाठी मी प्रभागात येत आहे.
क्रमांक आठ मधील नागरिकांना काय संदेश द्याल?
ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या पतींवर विश्वास दाखवला त्याच पद्धतीने मला प्रचंड बहुमतांनी विजय करा. तुमच्या सगळ्यांचं आमच्या घराण्यावरती जे प्रेम होतं ते कालही होतं, आजही आहे आणि भविष्यातही राहील असा माझा विश्वास आहे. जय महाराष्ट्र.